Ajit Pawar विरुद्ध sharad pawar संघर्षाची सुनावणी विधानसभा अध्यक्षांपुढे पूर्ण झाली आहे. या संघर्षाचा निकाल काय लागेल याची चर्चा सुरू आहे. पण अध्यक्षांपुढील सुनावणीच्या शेवटच्या टप्प्यात अजितदादा गटाने थेट शरद पवारांवर अखेरचा वार केल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनेनुसार झालेली नाही. शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक पक्षांतर्गत निवडणूक न घेता झाली. घटनेनुसार sharad pawar हे पक्षाचे सदस्य नाहीत, मग अध्यक्ष कसे होऊ शकतात, असा युक्तिवाद ajit pawar गटाच्या वकिलांनी बुधवारी केला. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 15 फेब्रुवारी आधी हा निकाल येण्याची शक्यता आहे. दरम्यान sharad pawar गटातील जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांची तर ajit pawar गटाच्या सुनील तटकरे, अनिल पाटील यांची उलट तपासणी देखील झाली. sharad pawar हेच राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट शरण जगतियानी यांनी केल्यानंतर बुधवारी ajit pawar गटाच्या ॲडव्होकेट प्रदीप संचेती यांनी पवारांच्या अध्यक्षपदावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनाही निर्णयासाठी मंत्रिमंडळासमोर जावं लागतं. एक व्यक्ती मी अध्यक्ष आहे, मीच निर्णय घेऊ शकतो असे म्हणू शकत नाही, असा युक्तिवाद ajit pawar गटाचे ॲडव्होकेट प्रदीप संचेती यांनी केला. तर sharad pawar गटाच्या वकिलांनी या युक्तिवादाला उत्तर देत ajit pawar गटाच्या वकिलांनी पक्षांतर बंदी कायद्याचा अर्थच बदलून टाकला, यात राजकीय पक्षाला बगल देता येणार नाही, तसंच पक्ष कोणता हे प्रथमदर्शनी ठरवावं लागणार आहे, अशी भूमिका sharad pawar गटाचे ॲडव्होकेट जगतियानी यांनी मांडली.
दोन्ही पक्षकारांच्या माध्यमातून जो आज काही युक्तिवाद झाला, आजपर्यंत जो युक्तिवाद झाला, या क्रॉस या ठिकाणी घेतल्या गेल्या. मला आत्मविश्वास आहे, कुठल्याही फॅक्ट्सच्या आधारावरती विरोधी पक्षकाराकडनं, पिटिशनर जे होते पिटिशनरांकडनं कुठल्याही फॅक्ट्सचा आधार न घेता जी कामं इलेक्शन पिटिशनकडे चालतात, इलेक्शन कमिशनकडे जे चालतात, त्या धर्तीवरती या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशनचं सुद्धा त्यांनी मांडणी केली. त्यांच्याजवळ कुठल्याही फॅक्ट्स नव्हत्या. या आधारावरती आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा.
आज एकूण चर्चेदरम्यान खरं तर एक असा विषय आला की sharad pawar हे प्राथमिक सदस्यच नाही, असा एक विषय आला. तुम्हाला याबद्दल काही कल्पना आहे? जे प्राथमिक सदस्य नाही ते अध्यक्ष कसे होऊ शकतात?
बरेचसे नेते मी गेल्या 2017 पासून बरेचसे नेते ज्यांची अपॉइंटमेंट सातत्याने 2015 पासून केवळ फक्त अपॉइंटमेंट चालली होती, बरेचसे नेते हे प्राथमिक सदस्य असतील अशी मला शंका आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचा युक्तिवाद संपल्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांना 2 फेब्रुवारीपर्यंत लेखी म्हणणं मांडण्याचे आदेश दिलेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटांना त्यांच्या निवेदनातील राष्ट्रवादीची संघटनात्मक रचना काय असते, ती रचना सांगितल्यानंतर त्यात बहुमत कोणाला आहे हे दोन मुद्दे स्पष्ट करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
आता या लढाईमध्ये अध्यक्ष कुणाच्या बाजूने निर्णय देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.